मुंबई येथील उच्च शिक्षित कुमारी वैशाली अनिल लोंढे यांना जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला अर्थ सल्लागार पुरस्कार जाहीर. पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षाप्रमाणे आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच शासकीय, निमशासकीय, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी तसेच इतर विविध क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार दिला जातो. मुंबई येथील कुमारी वैशाली अनिल लोंढे यांना बिझनेस क्षेत्रातील उत्कृष्ट म्युच्युअल फंड अर्थ सल्लागार म्हणून कार्य केल्याबद्दल त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याची दखल घेत त्यांना आदर्श महिला अर्थ सल्लागार पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. कुमारी वैशाली लोंढे यांनी बोलताना सांगितले की, माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी ही मुंबई आहे. प्राथमिकपासून ते बी एस सी झुलॉजीपर्यंत सर्व शिक्षण मुंबईत झाले. त्यांनी रिलायन्स कंपनीसह इतर दोन ते तीन कंपनीमध्ये क्वालिटी डिपार्टमेंटमध्ये काम केले. तेथे जास्त काळ न राहता एन I S एममधून म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर परीक्षा दिली आणि त्यामध्ये उत्तीर्ण होत सर्वसामान्य महिलांसाठी म्युच्युअल फंड याविषयी आर्थिक सल्ला देत त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचे महत्त्वपूर्ण काम वैशाली लोंढे यांनी केले आहे आणि करत आहेत. अनेक मुलींना व महिलांना म्युच्युअल फंड अभ्यासक्रम संदर्भात योग्य मार्गदर्शन आणि सहकार्य करत त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी उपदेश करतात. सामाजिक उपक्रम राबवणारी संस्था, संघटना यांना पाठबळ दिले. याची दखल घेत कुमारी वैशाली लोंढे यांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. पुरस्कारासाठी निवडीचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशन महिला राज्याध्यक्ष तथा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व असोसिएशन राज्य संपर्क प्रमुख तथा फाउंडेशन सचिव मुरलीधर शिंदे व शिवाजी निकम यांच्या उपस्थितीत होते. पुरस्कार जाहीर झाल्यानंतर Police of India News मीडियाशी बोलताना कुमारी वैशाली लोंढे यांनी सांगितले. Police of India News मीडियासाठी सहसंपादक डॉक्टर रजनी शिंदेसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव वैशाली अनिल लोंढे.
जन्मापासून आतापर्यंतची थोडक्यात माहिती.
अ, माझा जन्म मुंबईचा आहे आणि माझे आई वडील इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होते. आता रिटायर्ड आहे. आणि माझा जन्म मुंबईचा असल्या कारणामुळे जास्त फायनान्शियली, म्हणजे त्या हिशोबाने आम्ही सिक्युअर्ड घरात माझा जन्म झालेला आहे. That I am very fortunate about it.
शिक्षण माझं झालं मुंबईमध्ये I S girls स्कूलमध्ये दादर येथे, त्यानंतर खालसा कॉलेज आणि मी बी एस सी ग्रॅज्युएट आहे झुओलॉजीमध्ये, फर्स्ट क्लास आहे. त्यानंतर डिप्लोमा इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, तसेच डिप्लोमा इन बिझनेस मॅनेजमेंट आणि लीन सिक्स सिग्मा क्वालिटीची ग्रीन बेल्ट ट्रेन आहे. आणि त्या कारणामुळे मी क्वालिटी डिपार्टमेंटमध्येही कार्यरत होते. माझं पहिलं जे टेन्युअर होतं ते मी N I T at school म्हणून एक प्रोग्राममध्ये कम्प्युटर फॅकल्टी होते. त्यानंतर रिलायन्स इन्फोस्ट्रीममध्ये क्वालिटी टीम मॅनेजर म्हणून होते. लास्ट माझं जे होतं ते हेक्झावेअर इन्फोस्ट्रीम या कंपनीमध्ये होतं कार्यरत मी. त्यानंतर मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून जी एक्झाम असते एन I S एमची ती पास झाले आणि माझा त्या क्षेत्रात थोडी रुची असल्या कारणामुळे आर्थिक क्षेत्रात मी तो डिसिजन घेतला आणि सध्या मी म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर म्हणून कार्यरत आहे. आता या फील्डमध्ये येण्यामागचं कारण कसं की जे आपण प्रत्येक स्तरामध्ये बघतो की आर्थिक दृष्टीने सगळ्यांनी सबळ राहावं ही माझी इच्छा आहे. स्पेशली महिलांनी, महिलांसाठी खूप उपयोगी आहे की त्यांनी गुंतवणुकीचं महत्त्व आणि सेव्हिंगचं महत्त्व हे त्यांना कळावं, हा माझा मुख्य उद्देश आहे. तर त्या कारणामुळे हे फील्ड मी निवडलं आणि बऱ्यापैकी त्याच्यामध्ये मला यश येत आहे आता, त्याचा मला आनंद आहे. दोन हजार पंधरा साली अनफॉर्च्युनेटली माझ्या वडिलांचं निधन झालं. तर तेव्हा एक मनात असा विचार आला की ह्या क्षणी आपली परिस्थिती जी आहे फायनान्शियली, आर्थिकदृष्ट्या आपण एक स्टेबल आहोत किंवा व्यवस्थित आपली परिस्थिती असल्यामुळे आपल्याला तेवढी जाणीव त्याची झाली नाही किंवा जे एक पोकळी निर्माण होते ती एवढी झाली नाही. पण स्ट्रगल होता, मानसिकदृष्ट्या स्ट्रगल हा नेहमीच असणार आहे. पण तरीही दुसऱ्यांना पण ही वेळ येऊ नये किंवा एक घरातला कर्ता पुरुष किंवा नसल्या कारणामुळे जो आर्थिक घरावर जो परिणाम होतो आर्थिकदृष्ट्या, तर त्यासाठी मला असं वाटलं की काहीतरी करावं स्पेशली महिलांसाठी. तर त्यामुळे मी हे फील्ड निवडलेलं आहे. आणि स्ट्रगल म्हणतात तर आता म्युच्युअल फंड्स हे सगळ्यांसाठी नवीन क्षेत्र आहे, तर त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी थोडासा स्ट्रगल आहे. पण उदाहरणं देऊन काही आपण त्यांच्यासाठी जे योजना आहे त्या अंतर्गत सगळ्या योजनांची माहिती देऊन त्यांना योग्य ती योजना निवडायला मी मदत करते. आणि त्यामुळे एक पाचशे रुपयांनी जरी एस आय पी सुरू केली तरी त्यात मला यश वाटतं असं. तर सध्या हे कार्य आमचं सुरू आहे.
छान बोललात दीदी आपण. आज पोलीस मित्र असोसिएशन वेद फाउंडेशनची आपली दखल घेऊन जो आज आपल्याला अर्थसहाय्यिका आदर्श महिला पुरस्कार जाहीर केलाय, त्याबद्दल आपलं थोडक्यात मत.
माझं मनोगत म्हणजे असं आहे की खूप आनंद झालेला आहे आणि सगळ्यात आधी आभार पोलीस असोसिएशन मित्र जे आपलं हे आहे वेद फाउंडेशन तर्फे. आणि हे मला एक्सपेक्टेड नव्हतं पण मला आनंद आहे या गोष्टीचा. तर असंच तुम्ही कार्य करत राहावं, सगळ्या महिलांना आपण प्रेरणा देत राहावं, ही माझी इच्छा आहे.
Thank you दीदी.
Thank you.